तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मी KOKANKAR VIGHNESH या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे कार्यक्रमाचा तिसरा दिवस आणि आज आहेत क्रिकेटच्या मॅच. तर चला आता आपण क्रिकेटच्या मॅच खेळायलाच चाललेलो आहे मठामध्ये आणि मग संध्याकाळी दिंडी मिरवणूक आहे. तर चला आता आपण डायरेक्ट मठामध्ये भेटू.
या चेंडूवर धावसंख्या एकने वाढ होते, धावसंख्या पोहोचते त्रेचाळीस. उमेश बेंद्रे अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा चेंडू निलेश बेंद्रे साठी आणि जोरदार गोलंदाज. हा चौकार, मला वाटतं हा वैयक्तिक दहावा चौकार असावा निलेश बेंद्रे यांचा. अतिशय सुंदर असं फलंदाजी संघासाठी. वैयक्तिक एकूण धावसंख्या पोहोचते त्यांची बावीस. पाठोपाठ तीन चौकार मारून त्यांनी आपलं
तुला ते
मी आलो रे,
जाहीर केलेलं बक्षीस मिळवलेलं आहे.
मला दोन बॉल डॉट केला, दोन Ball dot.
आलो दुकानावर. मी तुला बोलतो चिप्स खायला येतो, आला.
बक्षीस विजेते ठरलेले आहेत समीर पाचशे एकावन्न
बॉल दोन बॉल डॉट केला मला.
आज आहा.
निलेश बेंद्रे यांचा पुढचा चेंडू निलेश बेंद्रे यांच्यासाठी. निलेश बेंद्रे यांनी जोरदार
घे रे.
ती डायरेक्ट होती ह्या टप्पा
आणि चौकार, पहिला चौकार निलेश बेंद्रे यांच्याकडून संघासाठी.
कॅच सुटली माझी.
एकूण चार धावा मिळालेल्या आहेत. वैयक्तिक चार धावा, संघासाठी चार धावा. निलेश बेंद्रे एकूण धावा
डायरेक्ट बसला ना त्याला.
चौदावर. दुसऱ्या षटक उमेश बेंद्रे यांचं चालू आहे.
शाबास, वेल ट्राय.
आपल्याला जाहीर करून सांगितलेलं आहे.
पुढे घे बॉल, मारू दे की.
आणि हा चौकार होता आणि एकूण धावसंख्या होते
आटपून टाकला.
चौकार पाठोपाठ तीन चौकार झाले.
हे भाऊ.
तर मित्रांनो, आज आहे कार्यक्रमाचा तिसरा दिवस आणि cricket वगैरे खेळून आलेलो आहे आणि इकडे बघू शकता सर्व तयारी वगैरे आम्ही केलेली आहे. आज आहे पालखी मिरवणूक. सर्व इकडे वाडीमध्ये पालखी फिरणार आहे प्रत्येकाच्या घरी. तर इकडे बघू शकता आम्ही सुद्धा इकडे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. इथे रांगोळी काढली आहे. तर सुंदर प्रकारे तयारी वगैरे झालेली आहे. तर चला तुम्हाला आता तिकडे कोणती रांगोळी काढली आहे ते पण दाखवतो. तिकडे सुद्धा रांगोळी काढली आहे. तर इकडे बघू शकता रांगोळी वगैरे काढलेली आहे. इथे सुस्वागतमची रांगोळी काढली आहे, बघू शकता सुंदर प्रकारे. तर चला आता आपण मठामध्ये चाललेलो आहे.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाय मातेश्वरी, शिवाय मातेश्वरी, महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
शिवनेरी किल्ल्यावरी.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाय मातेश्वरी, शिवाय मातेश्वरी, महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
जय भवानी, जय.
जय शिवाजी, पाच सहा सात आठ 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 पाच सहा सात आठ. बापांना बसायला चंदनाचा पाट, बापांना बसायला चंदनाचा पाट, बापांना बसायला चंदनाचा पाट, बापांना बसायला चंदना.
तर मित्रांनो, आपल्या घरातून पालखी निघालेली आहे. इकडे बघू शकता सर्व माणसं वगैरे जात आहेत. आता डायरेक्ट पालखी उगवत वाडीतून मठात येईल.
आरसीबीचा निलेश बेंद्रे याला सन्मानित करण्यासाठी मी विनंती करतो विलास राजाराम बेंद्रे की त्यांनी त्यांना बेस्ट बॅट्समन हा अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित करायचा आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्याची निवड केली जाते तो.
नाही ना, तो सांगून माऊली म्हणते आता पाच किलोचा भात घाल तर पन्नास किलोचा भात घाल, सगळा आपल्याला लागत नाही.
थोडे चारशे तर आपली कळलं शिकला होता तर म्हणजे होय, पन्नास किलोचा अहो शिजवा, पण एवढ्यात तुला कसा काय समाधान? महाराज सांगतात, तुका म्हणे मज कळते चाचणी बडबडीची वाणी अथवा सत्य. तसा हा मनुष्य समाधानी आहे, आनंदी आहे, सुखी आहे, हे कळालं त्याच्या चेहऱ्यावर बघ ना, अंतरीचे दासे स्वभावे बाहेर वेगळी क्रीम न लावताना तो आनंदी आहे. आणि आम्ही जाऊन आरशात जाऊन बघूया ना कसा दिसतो का, कसा दिसतो माहिती आहे? फोडीली गोवरी कैसा दिसे तो गावारी, कैसा दिसे तो गावारी, कैसा दिसे तो गावारी.